भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक हरीश भांदिरगे यांच्या वतीने विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा कुर्ला पश्चिम येथील कोहिनूर सिटी मॉल परिसरामध्ये आयोजित करण्यात आला. इयत्ता दहावी व बारावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये उत्कृष्ट गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. या सोहळ्याला उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्रके, सन्मानचिन्ह आणि शैक्षणिक साहित्य देऊन विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला.
बघा, असं आहे, गेल्या चार वर्षापासून मी इथं या कार्यक्रममध्ये, हरीशजींच्या कार्यक्रममध्ये येतो आहे आणि गेल्या बारा पंधरा वर्षापासून ते असं कार्यक्रम घेत आहेत. लहान मुलांना, दहावी आणि बारावीचे जे मुलं आहेत, जे चा चांगल्या अंकांनी उत्तीर्ण होऊन येतात, त्यांच्यासाठी एक करिअर गायडन्स आणि त्यांना एक गिफ्ट, फक्त एक त्यांचा मान सन्मान वाढवण्यासाठी आणि त्यांना एन्करेज करण्यासाठी की येणारा भविष्य त्यांचा उज्ज्वल असो, यासाठी असं कार्य हरीशजी सतत करतायत. आणि तुम्ही जर बघणार, इथे पूर्ण चांदिवली विधानसभाचे जेवढे कार्यकर्ते आहेत सगळे एकत्र आले आहेत आणि असं चांगला कार्यक्रममध्ये हरीशजींसोबत ते काम करायला तयार आहे असं. आणि आशा करतो येणाऱ्या काळात असंच काम करत असणार हरीशजी आणि येणारे निवडणूकमध्ये परत ते जिंकून यावे आणि असंच काम करत राहावे अशी आशा आहे माझी.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तसेच त्यांना करिअर मार्गदर्शन शिबिर हे ठेवण्यात येतं. आणि यावर्षी खरंच खूप चांगला प्रतिसाद होता मुलांचा. आणि हा सन्मान म्हणजे मी एकच कहीन सांगेन की तो मुलांचा तर आहेच, पण त्यांच्याचबरोबर त्यांच्या पालकांचाही आहे. कारण या प्रतिकूल परिस्थितीमध्ये, कारण इथे सगळे झुग्गी झोपड्यामध्ये राहतात, आपण बघितलं असेल नाईंटी सेवन पर्सेंटवाले पण आहेत, नाईंटी सिक्स पर्सेंटवाले पण आहेत, म्हणजे नाईंटीच्या वरती हे दहावीचेच बावीस स्टुडंट आहेत, म्हणजे आज त्यांचा सत्कार करण्यात आला. आणि ट्वेल्थचे काहीतरी आठ स्टुडंट आहेत, म्हणजे नाईंटीच्या वरती. मग आणि करिअर मार्गदर्शनमुळे त्यांना एक संधी मिळते, मार्गदर्शन मिळतं पालकांना की आपल्या जे पाल्य आहेत, आपले जे मुलं आहेत त्यांना कोणत्या आर्ट्समध्ये घ्यावं, कॉमर्समध्ये घ्यावं, सायन्समध्ये घ्यावं की दुसऱ्या क्षेत्रामध्ये घ्यावं. आणि एक छोटासा प्रयास आहे हा, एक सन्मान मी म्हणेन त्यांच्या पालकांचा पण आपण इथे करतो, कारण पालकांनी खूप मोठा त्याग केलेला असतो, त्यामुळेच मुलं चांगलं शिक्षण घेऊ शकतात. आणि इथे खरंच सर्व समाजातले मान्यवर लोकं पण इथे आलेले आहेत. आमच्या उत्तर मध्य जिल्ह्याचे महामंत्री डॉक्टर नितेश राजन सिंगजी पण इथे उपस्थित झालेले आहेत. आमच्या मंडळाचे अध्यक्ष आशिष गिरीजी, वॉर्ड अध्यक्ष राधेश्याम यादवजी, जितेंद्र गायकवाडजी, संतोष मिश्राजी, ॲडव्होकेट वीरेंद्र दुबेजी, असे सर्व मान्यवर इथे आलेले आहेत. तर एवढंच सांगेन की हा जो माझा एक प्रयास आहे, गत वर्षापासून म्हणजे किती वर्षापासून चालू आहे, तो पुढेही चालू ठेवावा यासाठी देवाने तसेच सर्व जनतेने मार्गदर्शन आणि आशीर्वाद देत राहावे एवढीच इच्छा बाळगेन.
मेरा नाम आलोक कुमार गुप्ता है. मेरे टेंथ में छियानवे पॉइंट दो ज़ीरो परसेंटेज आए थे और मेरा आगे आई I T Bombay है. आई I T Bombay में मुझे आर्टिफिशियल इंटेलिजेंस का कोर्स करना है, क्योंकि आजकल ए आई बहुत ज़्यादा यूज हो रहा है, इसलिए मुझे उस फील्ड में ज़्यादा स्कोप लग रहा है, इसलिए मैं वो करना चाहूँगा. Thank you.
जी, मेरा नाम मोहम्मद अनस शेख है और जब मैं स्टेज पे गया तो मुझे बहुत खुशी हुई कि मेरे मेहनत का फल आज मुझे मिल रहा है.
बाळासाहेब, आप नाम वेरीफाई करिए यहाँ से.
मैं टेंथ स्टैंडर्ड का स्टूडेंट हूँ. मेरा तिरानवे परसेंट आया है.
आगे क्या कुछ करोगे?
आगे मैंने सोचा हो कि ए आई ए आई के स्ट्रीम में ज़रा जाऊँगा, साइंस लेके ए आई इंजीनियरिंग करूँगा.
आदरणीय
Myself Narmada Pedini. I recently passed my twelfth standard. I got seventy-five point eight three percent.
Sharma Shreya, Vishwakarma Manik.
अभी तो सोच रही हूँ फिलहाल, but majorly I am opting for chartered accountant.
Yadav.
यावेळी स्थानिक भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने या सोहळ्याला उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.